डायमंड हांच्या हस्ते मध्ये झालेलं आहे महाराष्ट्रातले एक एक उद्योग व्यवसाय बाहेर चाललेत काय सांग महाराष्ट्रामध्ये खोक्याचं सरकार आणण्याच्या मागचा तोच उद्देश होता आणि खोक्याचं सरकार आल्याबरोबर भ्रष्टाचाराच्या आणि दबावना आलेल्या सरकारच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये राज्य सरकारने बुलेट ट्रेन साठी पैसे उपलब्ध करून दिले हा एक महत्वाचा प्रश्न जो होता जो नरेंद्र मोदींना अपेक्षित होता तो त्याच्यात बुलेट ट्रेनचा त्यांनी हे केला दुसरं आता जे मुंबईमध्ये अदानीला सगळ्या प्रॉपर्ट्या देऊन मुंबईच अदानीच्या नावाने करायचा एक प्रयत्न सुरू झाला त्यांना जीएसटी माफ आहे त्यांना इन्कम टॅक्स माफ आहे त्यांना टीडीआर वाढवून दिलेला आहे या ज्या सवलती दिल्या जातात ह्या सगळ्या गोष्टीसाठी हे सरकार आणलं तर डायमंड उद्योग आता गुजरातमध्ये गेलं याला नवीन काही नाही राज्यातले अनेक उद्योग राज्यातलं ईडीचं सरकार आल्यानंतर आता एडियाचं सरकार आल्यानंतर अनेक उद्योग गुजरातमध्ये गेले त्यामुळे राज्यातली अधोगती करायचा निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये सुरू झालेली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे त्यामुळे डायमंड उद्योग हा जो आहे आज त्याचं इथं शानदार उद्घाटन केलं आहे तर महाराष्ट्राच्या जखमेवर मेळ चोरण्याचं पाप देशाचे प्रधानमंत्री करतात आहेत नरेंद्र मोदी करतात हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे